नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी लग्नाच्या पंगतीमध्ये बनवली जाणारी वाटाण्याची रस्सा भाजी. त्यासाठी इथं आपल्याला 2 कांदे खिसून घ्यायची आहेत. इथे आपण मिक्सरचा वापर न करता ही रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण कांदे खिसून घ्यायची आहेत. ही भाजी आपण अगदी लग्नाच्या पंगतीत खाल्लेल्या भाजीसारखीच घरीसुद्धा आपल्याला बनवता येते. फक्त तुम्ही या पद्धतीने ही भाजी बनवली तर अगदी लग्नाच्या पंगतीत जशी भाजी बनवली जाते अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा ही भाजी घरच्या घरी बनवता येईल. इथे माझे दोन्ही कांदे छान असे खिसून झालेले आहेत. आता आपल्याला 2 टोमॅटो ते सुद्धा खिसणीने छान असे खिसून घ्यायचे आहेत. टोमॅटो खिसत असताना तुम्ही डायरेक्ट टोमॅटो न खिसता तुम्ही त्याचे 2 भाग करून सुद्धाही टोमॅटो खिसू शकता. मी डायरेक्ट हा टोमॅटो खिसलेला आहे. इथे माझे टोमॅटो सुद्धा छान अशी खिसून झालेली आहेत. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये आपल्याला साधारण 3 चमचे तेल ओतून घ्यायचं आहे. इथं तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. इथे आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं व अर्धा चमचा मोहरी घालून आपली फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी छान अशी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये खिसून घेतलेले 2 मोठे कांदे घालून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मंद आचेवर करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला हे कांदे छान असे लालसर रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला कांदा परतण्यासाठी साधारण 10 मिनिटे पुरेसे आहेत, कारण आपण इथं कच्चाच कांदा वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला इथे कांदा परतण्यासाठी थोडासा वेळ लागतो. कांदा टाकल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकून छान अशी ही ग्रेव्ही परतून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे आपला टोमॅटो परतला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी 1.5 चमचा धना पावडर घालून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर घालून घ्यायची आहे. हळदी पावडर टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा लाल घरगुती तिखट टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तिखट घातल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा घरकुल मसाला घालून घेणार आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाला घालू शकता. मसाला टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे मसाले छान असे तेलावरती परतून घ्यायचे आहेत. एखादा मिनटं हे मसाले आपल्याला तेलावरती परतून घ्यायचे आहेत.
इथे आपल्या ग्रेव्हीचा वास अप्रतिम असा घरामध्ये सुटलेला आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण 1 चमचा कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. कस्तुरी मेथी घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल, काहीच हरकत नाही. कस्तुरी मेथी घातल्यानंतर आपल्याला हे परत छान असं एखादा मिनटं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे पांढरे वाटाणे मी रात्रभर भिजत ठेवलेले होते ते घालून छान असं वाटाण्याला आपल्या मसाला लागेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटाणे घातल्यानंतर आपल्याला यामध्ये एक लहान बटाटा त्यावरची साल काढून तो बटाटा कापून घेतलेला आहे, तो मी यामध्ये घालून छान असा बटाटासुद्धा तेलावरती परतून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीचा रंग, टेक्स्चर खूप छान असं दिसत आहे. इथे आपण मिक्सरचा वापर न करता ही भाजी अगदी साध्या सुध्या पद्धतीने बनवलेली आहे. इथे आपले मसाले छान असे तेलावरती परतले गेलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये उकळून गरम केलेलं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे इथे घालू शकता. तुम्हाला जर डब्याला ही भाजी बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये फक्त अर्धा वाटी पाणी घालून ही भाजी बनवू शकता. इथे मी थोडीशी सरभरीत भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी इथे आणखीन थोडंसं पाणी घालून घेणार आहे. हे प्रमाण सांगितलेलं अगदी परफेक्ट आहे, यामुळे यामध्ये एक्स्ट्राचं तुम्ही काही घालायचं नाही. इथे मी साधारण 2 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून साधारण याच्या 4 शिट्ट्या होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीचा रस्सा छान असा दाटसर झालेला आहे, जास्ती पातळ पण झालेला नाही. आता आपण कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. 4 शिट्ट्या होईपर्यंत इथे आपण वाट पाहणार आहोत. इथे आपल्या कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपला कुकर थंड झालेला आहे. आता आपण झाकण काढून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीचा रंग, टेक्स्चर खूप छान असं आलेलं आहे. आपली भाजीसुद्धा छान अशी शिजलेली आहे. इथे मी तुम्हाला दाखवते आपला वाटाणा पटकन असा बाहेर निघालेला आहे. इथे आपली चमचमीत अशी लग्नाच्या पद्धतीत बनवली जाणारी वाटाण्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा पुरीसोबत सुद्धा खाऊ शकता. अतिशय खमंग अशी ही आपली बटाट्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.